नागू गवळी अंगानं चांगला गुटगुटीत होता. चित्रातला मारुती असतो ना, अगदी तसा. लग्न होईपर्यंत तालमीच्या मातीत अखंड लोळत पडण्यापलीकडे त्याने दुसरा काही धंदा केला नव्हता. हजारांनी जोर बैठका आणि दोन्ही वेळेला 2-3 सेर दुधाची चरवी यामुळे तो एखाद्या फुग्यासारखा टम्म फुगला होता. आता त्याचे लग्न होऊन बरीच वर्षे झाली होती. पूर्वीसारखा जोर बैठकांचा नाद आता राहिला नव्हता. फडात जाऊन कुस्त्या मारण्याइतका वेळ त्याला उरला नव्हता. पण तरीसुद्धा दोन्ही वेळेला 2 सेर दूध प्यावे, भरपूर खावे आणि सपाटून झोपावे एवढे पैलवानी व्रत तो अजूनही कसोशीने पाळत होता. झोप हा नागू गवळ्याचा हातकंडा विषय होता. तो विद्वान असता तर या विषयावर तासन तास बोलू शकला असता, पण तितका वेळ तो जागा असता तर. इतका त्याचा या विषयातला अधिकार दांडगा होता. लग्नापूर्वी झोपेशिवाय कोणत्याही दुसऱ्या अवस्थेत तो इतरांना कधी आढळलाच नव्हता. पण त्यावेळची गोष्ट निराळी. इतर सगळ्याच पुरुषाप्रमाणे त्यावेळी तो राजा माणूस होता. पहाटे उठून मेहनत करावी आणि दूध पिऊन जे झोपावे ते दुपारी जेवायच्या वेळेलाच जागे व्हावे. जेवल्यानंतर पुन्हा जे पडावे ते संध्याकाळी मेहनत करायलाच उठावे आणि नंतर रात्री पुन्हा ताणून द्यावी, असा त्याचा त्यावेळचा सुरेख कार्यक्रम असे. पण आता तसे शक्य नव्हते. गेली 10 वर्षे त्याच्या पाठीमागे प्रपंच लागलेला होता. या 10 वर्षात त्याला एकूण 7 मुले झाली होती. 6-7 म्हशी, तितकीच लेकरे आणि अवाढव्य अंगाची एक बायको. इतक्या सगळ्यांची उस्तवार करायची म्हटल्यावर त्याला झोपेला वेळ कुठून मिळणार? नागू गवळी आला दिवस कसा तरी रेटीत होता आणि संसार चालवीत होता. दिवसभर काम करीत होता आणि हा गाडा कसाबसा पुढे ढकलीत होता. या उद्योगात त्याची दुपारची झोप मात्र साफ बुडाली होती. हे एक मोठे दुःखच होते. त्यामुळे असे झाले होते की अंधार पडायला लागला की नागूचे डोळे पाखरासारखे मिटू लागत. रात्री पेंगतच तो भाकर तुकडा खाई, हात धुवून पान तंबाखूही झोपेतच खाई आणि झोपेतच बायकोला शिव्या घालीत झोपेतच झोपून जाई. आपल्या या झोपेच्या सवयीबद्दल नागूला तसे फार वाईट वाटे, म्हणजे जागेपणी वाईट वाटे. कारण काहीही झाले तरी नागू हा पैलवान गडी होता. त्याच्या पेलदार छातीवर काळा गंडा रुळत होता. त्याचे दंड, मांड्या, गर्दन अगदी गच्च भरले होते. त्याच्या बरोबरचे पैलवान अजून फडात कुस्त्या मारीत होते. कोणी पोलीस खात्यात शिरले होते आणि मोठी धाडसाची कामे करीत होते.
आपण ही अशाच प्रकारची कामे करायला पाहिजेत असे त्याला सारखे वाटे. एखाद्या आगीच्या वेळी आपण आत उडी ठोकावी आणि खूप माणसे वाचवावीत. एखाद्या वेळी भूताच्याने आपली गाठ पडावी आणि त्याचा घाम निघेपर्यंत त्याला घोळसावे. बिळात घुसलेला साप हाताने ओढून काढावा आणि त्याला चेचून सगळ्यांना चकित करावे असे त्याला फार फार वाटत असे. पण या दुष्ट झोपेने त्याचा घात केला होता. ती राक्षसी त्याला संध्याकाळपासून सकाळपर्यंत सोडीतच नव्हती. दिवसा तो नेहमी बायकोला म्हणे, या झोपेनं माझा लई सत्यानाश केलाय बघ. काय करावं? कुठं जाता येत नाही, काय येता येत नाही. तवा काय निघालं काम तर उठवीत जा मला रातच्याला. आ? बायको गौऱ्या थापता थापता म्हणे, कुंभकर्ण हायसा तुम्ही, कुणी उठवावं तुम्हासनी? अगं नाही तसं, उठीव मला, बघ उठतो का नाही ते. काय उठत नाही तुम्ही, मुडद्यावानी पडून राहताय. अगं उठीव तर खरं, हालीव गदा गदा. यावर बायको मान हलवून आणि हात ओवाळून म्हणे, हा हालीव म्हण गदा गदा, समद करून बघितलं म्या. उठवाय गेलं तुम्हासनी तर टवळे रांड करून शिवा देता तुम्ही झोपत. हे बोलणं ऐकून नागूला एकदम राग येत असे. नागपुड्या लाल करून आणि फुगवून तो म्हणे, कोण म्या शिवा देतो? हॅट, खोटं बोलू नगस उगच. टवळे उठत नाही तर पाण्याची घागर वट टाळक्यात. ते बी केलत की माग. आ? आणि ते कवा? तुमच्या हातरुणात साप निघला ता तवा. एक का दोन घागरी वतल्या की बदा बदा. मग उठलो का नाही मी? उठताय. पाण्यानं समद्या जमिनीची पोपळं निघाली, पण तुम्ही आपलं ढीम हल्ला सुद्धा नाही की हो जागचं. अग मग साप सोडायचा नाही का अंगावर? त्यो त्यो तुमच्या अंगाखाली कवाच मेला, चेंदा मेंदा झाला नुसता. तुमच्या अंगाखाली गावल्यावर हत्ती बी जित्ता राहायचा नाही. बर बर, आता ह्या पुढं उठवीत जा मला. असं म्हणून नागू दुधात पाणी घाली आणि रतीब घालायला बाहेर निघून जाई. एकंदरीत हे असे चालले होते. नागूला झोप काही आवरत नव्हती. बायकोने जीवाचा आकांत केला तरी तो उठत नव्हता आणि त्याच्या धाडसी वृत्तीला कुठेच वाव मिळत नव्हता. त्या दिवशी नागू झोपी गेला. त्यावेळी रात्रीचे 9 वाजले होते. त्याच्या पलीकडे अंथरूण टाकून त्यावर 6-7 पोरं ओळीने मांडून निजवण्यात आली होती आणि त्या पलीकडे नागूची बायको एखादे बोचके पसरावे त्याप्रमाणे पसरली होती. सगळीकडे गाढ शांतता होती. बाहेर काळा गुडूप अंधार पडला होता. दिवसभरच्या उजेडाने रात्रीची काजळी धरली होती. आई मेल्याप्रमाणे वारा गपचीप होता.
मधून मधून झाडाची फांदी सळसळे. आभाळ भरून आले होते. त्यातून मध्येच एखादा थेंब खाली टपोरत येई आणि भुई किंचित ओलसर होई. जिकडे तिकडे आता निजानीज झाली होती. घरातल्या दिव्यांनीही डोळे मिटले होते आणि लांबवर कुठेतरी कुत्री भुंकत होती. पुरुष, बायका, पोरं सगळे कसे गाढ झोपी गेले होते. सगळ्यांच्या प्रमाणेच नागू गवळी अंथरुणावर झोपी गेला होता. खरे म्हणजे झोपताना तो नेहमीप्रमाणे सुरुवातीला भुईवरच झोपे, पण हळूहळू जसजशी रात्र होईल तसतसे लोळत तो पोरांसाठी टाकलेल्या अंथरुणावर येई. मग लाता झाडून पोरांना जमिनीवर ढकली आणि घोरू लागे. उजाडेपर्यंत यात आणखी स्थित्यंतर होई. पहाटे तो परत भुईवर गेलेला असे आणि त्यावेळी खाली टाकलेली सतरंजी आणि घोंगडे त्याने पांघरून म्हणून घेतलेले असे. यावेळी तो सतरंजीच्या वर होता, म्हणजे मध्यरात्र झाली होती हे उघडच होते. सगळीकडे अगदी शांतता पसरली होती. बाहेरून आवाजाचा टिपूसुद्धा कानावर येत नव्हता. वाऱ्याची सळसळ तेवढी मध्येच कानात शिरे. बाकी सगळे स्तब्ध होते. नागू झोपला होता आणि घुर घुर करून जोरात घोरण्यात गुंग होता. त्याच्या घोरण्याने पोरे अधूनमधून झोपेतच दचकत आणि चाळवल्यासारखी होऊन पुन्हा झोपी जात. असा बराच वेळ गेला आणि मग एकदम भिंतीवरनं काहीतरी खाली पडल्याचा दबकन आवाज झाला. त्या खालोखाल लगेचच कुणीतरी उडी ठोकल्याचा आवाज निघाला आणि त्या धडधड आवाजाने नागूची बायको सटपटून उठली. हा आपल्या पोरांचाच काहीतरी उद्योग असावा या खात्रीने झोपतच हाताला लागलेल्या कुठल्या तरी एका पोराच्या पाठीत तिने दनदिशी धपाटा घातला. का वरडायला लागलाय र आई मेल्यावानी, मुडदा रातच्याला बी झोप घेऊ दिना, असे म्हणून तिने पुन्हा तोंडावर लुगड्याचा पदर घेतला आणि एका कुशीवर वळून ती परत झोपी गेली. झोपेतच कुशीतल्या बारक्या तान्ह्या लेकराला सवयीप्रमाणे ती थोपटू लागली. पाठीत विनाकारण दणका बसल्यामुळे ते मधले पोर एकदम जागे झाले होते आणि झालेल्या अन्यायाविरुद्ध त्याने भोकांड पसरून दाद मागायला सुरुवात केली होती. त्याबरोबर त्याच्या शेजारी पडलेले दुसरे कार्टे धडपडून जागे झाले आणि त्याने पहिल्यापेक्षाही मोठा गळा काढला. या दोघांच्या रडण्यामुळे बाकीची पोरेही मग जागी झाली आणि त्यांनीही आपला आवाज त्यात मिसळल्यामुळे निरनिराळ्या आवाजांचे एक इंद्रधनुष्यच तिथे थोडा वेळ तयार झाले आणि त्यामुळे नागूच्या बायकोची झोप पुन्हा मोडली. तेवढ्या शेजारी अंगणात काहीतरी खसपसले आणि ती एकदम सावध झाली. जागी होऊन ती उठून बसली. कान टवकारून कानोसा घेत म्हणाली, कोण हाय? पण तिच्या या प्रश्नाला काहीच उत्तर आले नाही. अंगणातल्या अंधारात काहीतरी हालचाल झाल्याचे तिच्या डोळ्यांना स्पष्ट जाणवले आणि मग एकदम एक काळकभीन दांडगी आकृती तिच्या दिशेने चालत आली. चोर! एक मोठी किंकाळी फोडावी आणि हाक मारावी असे नागूच्या बायकोला वाटले, पण तो माणूस इतक्या झपाट्याने तिच्या जवळ आला की काय करावे हे तिला सुचलेच नाही. आणि मग तिची बोबडीच वळली. घामाने सगळे अंग न्हावून निघाले. छाती धडधडू लागली. त्या माणसाने एकदम तिचा गळा धरला आणि घोगऱ्या आवाजात तिला फरमावले, गप बस, वरडशील तर जीव घेईन. त्या माणसाच्या जाडजूड राठ हाताच्या स्पर्शाने नागूची बायको आधीच इतकी अर्धमेली झाली होती की ओरडायचे तिच्या अंगात त्राणच राहिले नव्हते. थरथर कापत ती नुसती बघत राहिली. त्या माणसाने पुन्हा घोगऱ्या आवाजात विचारले, सोनं कुठे ठेवलंय? बाई काहीच बोलली नाही. हे बघून तो दरडावणीच्या स्वरात पुन्हा म्हणाला, सांगतीस का नाहीस, का घालू यो खिळा तुझ्या टक्कुऱ्यात? त्याने हातात धरलेला जाडजूड लोखंडी खिळा तिला अस्पष्ट दिसला आणि त्याबरोबर भीतीची एक शिनक तिच्या सगळ्या अंगात चमकली. सांगते, सोडा मला. सांग, कुठं आहे सोनं? ट्रंकत हाय. कुठं आहे ट्रंक? स्वयंपाकघरात हाय, कमानीपासी. काढ किल्ली तिची. किल्ली माझ्याजवळ नाही. मग कुणाजवळ हाय? आमच्या मालकांच्या पाशी असल, तेच कुठं तरी ठेवत्यात. कुठं आहे तुझा नवरा? अंधारात नवऱ्याच्या दिशेला हात करून ती गुदमरल्या आवाजात म्हणाली, ते ते तिकडं झोपलेत बघा. आणि मग त्या माणसानं तिचा गळा जसा सोडला तशी ती लुगड्याचा बोळा तोंडात कोंबून भिंतीला टेकून थरथर कापत उभी राहिली. एवढे होईपर्यंत मुलांचा कालवा संपून ती परत पटापट झोपलीही होती. पण त्या काळ्या दांडग्या माणसाने अंथरूण ओलांडताना एकच पाय एकदम तीन चार पोरांच्या अंगावर दिल्यामुळे ती पुन्हा एकदम कलकल करीत उठली आणि मग क्षणभर आरडाओरडा, किंकाळी, रडारड, भोकांड पसरले. या गोष्टीमुळे वातावरण एकदम भरून गेले, इतके की तो काळकभीन चोरही क्षणभर गप्प उभा राहिला आणि मग धडपडत पुढे गेला. नागूला हुडकू लागला. अखेर त्या अंधारात नागूपर्यंत जाऊन पोचण्यात त्याला यश आले. मग हाताला लागलेलं त्याचं डोकं धरून त्याने जोरजोरात हलवायला सुरुवात केली आणि दरडावले, उठ, उठलास का?
पण बराच वेळ झाली तरी नागूच्या डोक्याने काहीच हालचाल केली नाही. ते इकडे तिकडे वळले नाही. हे बघून त्याला चमत्कारिक वाटू लागले. त्याने हाताने पुन्हा त्याचे डोके चाचपून पाहिले तेव्हा नागूचे नाक, कान, डोळे, गळा हे अवयव त्याला कुठेच सापडले नाहीत. मग थोड्या वेळाने त्या माणसाच्या ध्यानात आले की आपण हाताने धरलेले हे नागूचे डोके नव्हतेच मुळी, तो गुडघा होता आणि गुडघ्याला नाक, कान, डोळे वगैरे काही प्रकार नसल्यामुळे आपल्याला ते सापडले नाहीत. त्या गृहस्थाने काडी ओढून चिमणी लावली असती म्हणजे नागू कसा झोपला होता याची त्याला बरोबर कल्पना आली असती, पण तसे करण्याची शक्यता नव्हती आणि त्यामुळे नागू किती व्यवस्थित बंदोबस्ताने झोपी गेलेला आहे हे त्याला मुळीच कळले नाही. नागूने दोन्ही गुडघे पोटाशी घेतले होते आणि आपले दोन्ही हात त्यांच्यामध्ये खुपसून त्या हाताच्या बेचक्यात त्याने खाली मान करून आपले मुंडके अडकवले होते. एकंदरीत तो एखाद्या भरभक्कम गाठोड्याप्रमाणे झोपला होता आणि इतका सगळा प्रकार झाला तरी त्याच्या घोरण्यात बिलकुल व्यत्यय आलेला नव्हता. शेवटी त्या माणसाने त्याच्या घोरण्याच्या दिशेने आपला हात पुढे सरकवला, पण त्याचा परिणाम एवढाच झाला की त्याचे लठ्ठ दांडगे बोट नागूच्या जाडजूड नाकात शिरले आणि त्याला सणकून शिंक आली. आक्षी! असे करून तो एवढ्या मोठ्यांदा शिंकला की एखादा विजेचा धक्का बसल्याप्रमाणे बोट झटकन मागे आले. मग त्या माणसाने नागूच्या छातीवर गुडघा रोवला, दोन्ही हातांनी त्याचे कान धरले आणि धमकावणी दिली, ए उठ रे, किल्ली का ट्रंकेची. यावर नागूने पुन्हा एकदा धडाक्याने शिंक दिली, इतक्या मोठ्यांदा की पुन्हा दोन तीन पोरं रडत ओरडत उठली आणि चार पाच झोपी गेली. खुद्द त्या माणसाच्या तोंडावर बारीक तुषारांचा सडा पसरला. उठला का नाहीस? उठ, जीव घेईन बघ तुझा, किल्ली काढ लवकर. असे कर्कश आवाजात बोलून त्या माणसाने नागूचे मानगुट धरून त्याला सगळीकडून घोळसायला सुरुवात केली, इतक्या जोराने की काही विचारू नका. खरोखर नागू गवळी या वेळात जर डेऱ्यात असता तर या घुसळण्याने त्याच्या अंगावरचे बरेच लोणी निघून वर आले असते, पण तो बाहेर भुईवर असल्यामुळे यापैकी काहीच होऊ शकले नाही. नागूने फक्त उघडलेले तोंड मिटून पुन्हा घोरायला सुरुवात केली. त्या दांडग्या माणसाने त्याचा गळाच दाबला तेव्हा तो माशी मारल्याप्रमाणे हात करून म्हणाला, गप की ये टवळे, गप, का त्रास द्यायला लागलीस रातचा?
मग मात्र त्या चोराला फार वेळ थांबणे अशक्य झाले. त्याने आपला लोखंडी खिळा उचलला, हात वर करून उगारला आणि तो नागूच्या टाळक्यात दानदिशी आदळला. पण यावर नागूने फक्त किंचित कंदल्यासारखे केले आणि मग तो झोपेतच ओरडला, अग हाईक हाईक संस. नागू आपल्या लाडक्या म्हशीला संस म्हणून हाक मारी. स्वप्नात सुद्धा त्याला आपली लाडकी गुणी म्हैस दिसत असे. आता सुद्धा या लाडक्या म्हशीनेच आपल्या नाकातोंडाशी हितगुज चालवले असावे या खात्रीने त्याने हैक हैक असे केले आणि मग कुशीवर वळून तो परत झोपी गेला. यावर त्याच्या नाकावर एक सणकून बुक्की बसली आणि पाठीमागून घोगरा आवाज आला, अरे उठ, मुकाट्यानं किल्ली काढून दे. अगदी हुबेहूब म्हशीचाच आवाज आपल्या, काही फरक नाही. काय चावट म्हैस आहे, किल्ली मागती शानी. नागूला झोपेतच हसू आले. घोरता घोरता तो म्हणाला, अगं हो हो, तुला किल्ली कशाला पाहिजे? असं येड्यावानी करू नये ग, जा कडबा खा जा. आणि पुढच्याच मिनिटात तो संथपणे घोरूही लागला. पुन्हा त्याने अंगाचे गाठोडे केले आणि आतल्या बाजूला मुंडके खुपसून तो गाढ झोपी गेला. झोपेमध्ये पार बुडाला, अगदी तळाशी गेला. असा प्रकार पहाटेपर्यंत चालला. नागूला उठवायचा प्रयत्न करून करून त्या भामट्याच्या अंगाला दरदरून घाम सुटला. त्याच्या कपाळावरून गळ्यावरून घामाचे ओघळ वाहू लागले. मारून मारून हात दुखले. बोलून बोलून आधीच घोगरा असलेला त्याचा आवाज बसला. पण नागू गवळी जागा झाला नाही. कलियुगातल्या परमेश्वराप्रमाणे तो गाढ झोपेतच राहिला. अखेर पहाट झाली. कोंबडा आरवला. शेजारपाजारच्या म्हाताऱ्या बायकांनी दळणे घातली. तेव्हा तो हतभागी चोर उठला आणि आपले डांबराने माखलेले तोंड घेऊन अंगणात आला. भिंतीवर झटक्याने चढून नाहीसा झाला. पहाटेच्या अंधारात कुठल्या कुठे गडप होऊन गेला. इतका वेळ उभी राहून राहून नागूच्या बायकोचे पाय ताटले होते. भीतीने तिचे प्राण जायची वेळ आली होती. अंग अजून लटपटत होते. तो चोर नाहीसा झाल्यावर ती मटकन खाली बसली आणि एक मोठा सुस्कारा सोडून नागूकडे बघत राहिली. सकाळी उजाडल्यावर कपाळावरच्या जखमेत हळद चुना भरता भरता नागू बायकोला म्हणाला, अग एवढा मोठा चोर येऊन गेला घरात, मग मला उठवायचं नाही का? आ, चांगलं भुसकट पाडलं असतं त्याचं मी. दाब चान्स आला होता, पर घालिवलास तू. पण हे बोलताना देखील नागूला सीन आला होता. त्याचे डोळे चुरचुरत होते आणि त्याला जागरण झाल्यासारखे वाटत होते. शिनवटा घालवण्यासाठी म्हणून त्याने डोळे मिटून पाठीमागे खांबाला डोके टेकवले आणि मग त्याला एकदम झोपच आली.